सैत्रा केलं केल उशीरायन गैत्रा त्यांना केलं उशीरायन लवकर वाटाना साखर पान आणि शंभू म्हणून बाळाचे फुका कान जु जु रे जु। कान झुवाळाजूरे झू ह्या ताण्या बाळाचे फुका ना कान झुवाळाजू रे झू कितीही आनंदाची वैघडी नात्या नेसली ग पैठणी साडी आत्या नेसली पैठणी साडी आणि निघाली बारशा हुकली गाडी झुवाळा रे जू ती निघाली बारशा हुकली गाडी जु रे जू बाराशाची तयारी झाली बाराशाची तयारी झाली सोन्याची अंगठी भाषाला केली ग सोन्याची अंगठी भाषाला केली पण आत्या मनातले बारीक झाली झुबाळा जु झू पण आत्या मनातले बारीक झाली झुबाळा जू जु झू जू। बारशाचा ह्या केला चुलता चुलतीला मावशीला भला बारशाचा ह्या लय केला न चुलता चुलतीला मावशीला भला आई बापाला आनंद झाला झुबाळा झुरे झू आई बापाला आनंद झाला झुबाळा झुरे जू आईचा जीव ग किती कितीन घडू घडी त्या पाळण्याला पाथी आईचा जी वग बाळात किती न घडू घडी त्या पाळण्याला पाती रडतं माझं सोनूल मांडीवर घेती झुबाळाजू रेजू रडतं माझं सोनूल मांडीवर घेती झुबाळाजू रेजू अंगड टोपर काजळ घाली ग अंगड टोपर काजळ घाली तान्ह्या बाळाला दिष्ट का झाली गं तान्ह्या बाळाला दिष्ट का झाली आणि मांडीवर घेती टाकी ना खाली जुवाळा जुरे झू जु। मांडीवर घेती टाकी ना खाली जुवाळा जुरे झू जु। आई न जेवत येळ्यावर कधी बाळाला दूध पाजी थे थे। आधी ते आधी आई नाही जेवत येळ्यावर कधी बाळाला दूध पाजी ते आधी ग बाळाला दूध पाजी आधी हाताचा पाळणा नेत्राचा दिवा ग हाताचा पाळणा नेत्राचा दिवा आणि आईचे उपकार ध्यानात ठेवा जु झुरे रे जु। आईचे उपकार ध्यानात ठेवा झुबाळा जु झुरे झू आईचे उपकार किती हे मानन मांडीवर घेती बाई बाळग तान आईचे उपकार किती हे मानन मांडीवर घेती बाळग तान मलमूत्राचीन सोशीती घाण जुबाळाजुरे जू जु। मलमूत्राची ती घाण जुरे रेजू जु। सांभाळ करी ते आई बाप ध्वनीन पडू देई नाग कशाची कमी सांभाळ करी ते आई बाप न पडू देई नाग कशाची कमी आणि काम येईन म्हातारपणी जुरे रेजू जु। काम येईन म्हातारपणी झुवाळा जुरे जू जु। आईचे उपकार बाळा ध्यानात ठेवान मातारपणी कराव शेवा oh आईचे उपकार बाळा ध्यानात ठेवान म्हातारपनी कराव शेवा काशी oh पंढरी त्रिथाला न्यावा जुवाळा जु झू काशी पंढरी त्रिथाला न्यावा जाुबाळा जु झुवाळा झुरे झू